आजचा घटक मापन पद्धतीवर आधारित आहे, तर तो अति महत्त्वाचा आहे, कारण का प्रत्येक एक्झामसाठी रेल्वेवरचे एक दोन प्रश्न असतातच. त्याच्यासाठी आता रेल्वेचे अंतर किलोमीटरमध्ये दिलं जातं, त्याचं सेंटीमीटरमध्ये किंवा मीटरमध्ये काढायचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला हे चार्ट माहितीच पाहिजे. किलोमीटर, किलोमीटरच्या नंतर हेक्टो, पुन्हा डेका, मीटर, डेसी, सेमी आणि मिमी. हे किती चा युनिट आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, सात. सात युनिटचा गट आहे. तर ह्या सात युनिटमध्ये आपण कसं कन्वर्ट करायचं आहे ते बघायचं आहे. इथं एक आहे, काय एक किलोमीटर, एक किलोमीटरमध्ये हेक्टामध्ये गेलं की किती होतं आहे? दहा होतं आहे. नंतर डेकामध्ये गेलं की शंभर होतं आहे. डेकामध्ये किती होतं आहे? शंभर होतं आहे. मीटरमध्ये आलं की एक हजार मीटर होतं आहे. परत डेसीमध्ये आलं की दहा हजार सेंटीमी डेसीमीटर. नंतर हे सेमीमध्ये आलं की सेमीमध्ये आलं की किती झाले? एक लाख. आणि मिमीमध्ये आलं की दहा लाख. आता बघा, एक एक किमी असेल तर मिमी दहा लाख आणि एक किमी असेल तर सेमी किती? एक लाख. आणि एक किमी असेल डेसी किती? मग अशा पद्धतीने जर आपण डावी म्हणजे मिमीकडून किलोमीटरकडे गेलं तर बघा इथं एक एक मिली किती? The zero point एक सेमी, परत झिरो पॉईंट झिरो से एक, नंतर झिरो पॉईंट झिरो झिरो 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 मिमीकडून किमीकडे यायचं झालं तर, आणि हिकोन तिकडे जायचं असेल. आता हीच पद्धत आपण मायनस पद्धतीनं, इथं एक आहे, दहा आहे, दहाचा झिरो घात, इथं दहाचा एक घात, इथं दहाचा मायनस दोन, इथं मायनस दहाचा मायनस तीन, दहाचा मायनस चार, दहाचा मायनस पाच आणि दहाचा मायनस सहा. आणि हे कोण आता हे वरतून वरची चाललं तर दहाचा झिरो, दहाचा एक, दहाचा दोन, दहाचा तीन, दहाचा चार, दहाचा पाच आणि दहाचा सहावा. हे कोण कुठून किमीकडून मिमीकडे जा किंवा मिमीकडून किमीकडे जा. तर अशा पद्धतीनं हे मायनस हे दोन्ही एकच मापन आहेत. आणि दुसऱ्या बघा अनेक ज्यावेळेस आपण अनेक शॉर्टमध्ये हे बघा एक मीटर, एक मीटरचा मिमीमध्ये घ्यायचा आहे तर किती शून्य पडतात? एक, दोन आणि तीन, मग किती झालं? एक हजार. आणि ह्याचा मीटरचं किमीमध्ये आणायचं आहे, ते इकडं किती शून्य येतं? डावीकड, डावीकड किती? तीन शून्य आहेत. मग मायनस तीन करायचं, मायनस तीन, दहाचा मायनस तीन, इथून इकडे गेला आणि इकडून तिकडे गेला तर प्लस, कुठं उजवीकडे गेलं तर प्लस होतं आहे, डावीकडे गेलं तर मायनस होतं आहे. कुठून? मीटरपासून. हे काय बेसिक. त्याच्यामुळं प्रत्येक युनिट कुठंही मांडा, कुठलाही, आता हेक्टो, एक हेक्टो घेतला तर त्याच्या मीटरमध्ये जायचं आहे, तर किती शून्य पडतात? दोन शून्य. मग किती झालं? दहाचा दुसरा. मग अशा पद्धतीने आपण कुठेही अंक लिहिला तर त्याच्यावर फक्त शून्य लावायचे. मीटरपासून डावीकडे जायचं असेल तर डावीकडे जितके शून्य लागते तितकेच त्याचे द्यायचे माप, आणि इकडून मीटरपासून डावीकडे जायचे तर त्याला मायनसमध्ये लावायचे आणि उजवीकडे जायचे प्लसमध्ये लावायचे. अशा पद्धतीनं मापन पद्धती आपण पाहिले. तर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.